आज आम्ही पूजासाठी ना हार बघायला आलोय. तर हार आणि हार तिला आवडला. मी आधी हा चॉईस केला होता खालचा, तर हाही मला आवडला. जेजुरी गडावर दर्शन केल्यानंतर आम्ही सर्वजण आता खाली आलो आहे गड उतरून. जवळपास 12:30 वाजले होते. आता आम्हाला पुढे पुण्यामध्ये जायचं होतं तुळशी बागेत, कारण पूजाला आहे ना रुखवतचं साहित्य घ्यायचं होतं ना, त्यासाठी. संकष्टी चतुर्थी होती, आम्हाला सर्वांना उपवास होता आणि सोमवार पण होता. तर पूजाने ना वेपर्स घेतले आमच्या सर्वांसाठी खायला. आदल्या दिवशी पेरू पण घेतलेले होते ना, ते पण होते आम्हाला खायला. वेपर्स खाता खाता आम्ही पुण्यापर्यंत आलो. आता इथे पुण्यामध्ये आम्हाला आहे ना गाडी पार्किंग करायची होती, तर आम्हाला शनिवार वाड्यामध्ये जायचं होतं. तिथेच आम्ही आता गाडी पार्कला लावू. आता आम्ही शनिवार वाड्यामध्ये आलो आहे, तर इथे ना खूप जास्त गर्दी झालेली आहे गाड्यांची. गाडी पार्किंग करायला पण जागा नव्हती, त्यामुळे मग अर्धा पाऊण तास आमचा इथेच गेला. आता दुपारचे 12, 12:30 वाजले. आम्ही शनिवार वाड्यामध्ये आलो आहे. गाडी पार्किंग करायची होती आम्हाला, तर सागर आता गाडी पार्किंगला लावतोय. आतमध्ये नाही जाणार आहे आम्ही, फक्त गाडी पार्किंग करणार आणि नंतर सारसबागमध्ये जायचं आहे, तुळशी बागेत पण जायचं आहे. खूप सारी खरेदी करायची, पूजेचं रुखवत बघायचं आहे, जे चांगलं मिळेल ते आम्ही घेऊ. तर म्हटलं चला, मी बघितलेलं नव्हतं शनिवार वाडा, म्हणून बाहेरूनच बघते. खूप छान आणि खूप मोठा आहे. गेट पण खूप मोठं आहे वाड्याचं. पण आता एवढा वेळ नाही आहे की आतमध्ये जाऊन आम्ही बघू. खूप वेळ कमी आहे आमच्याकडे, त्यामुळे मग आम्ही निघतो आता पुढे. शनिवार वाड्यापासून फक्त 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरतीच दगडूशेठचं मंदिर पण आहे आणि तुळशीबागेत पण जायचं आहे. आज संकष्टी चतुर्थी होती ना, माझी खूप इच्छा होती की गणपती बाप्पांचं दर्शन घ्यावं. इथे पण गणपती बाप्पांचं मंदिर होतं आणि शेजारीच तिथे रसाचं गुऱ्हाळ होतं. तर ऊसाचा रस मला खूप आवडतो. उपवास होता तर आम्ही सर्वांनी मग रस पिला. आणि खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट पण केल्या होत्या की ताई, पुण्यामध्ये तुळशीबागेमध्ये खूप छान छान रुखवत मिळतं, म्हणून मग मी इथे आलेली आहे. मुंबईला पण एवढं काही मला मिळालं नाही आणि नाशिकला पण एवढं काही नाही आहे तिथे रुखवत, म्हणून मग म्हटलं चला आता पुण्यामध्येच बघू. छान थंडगार असा ऊसाचा रस पिला आम्ही. आणि यानंतर मला गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं होतं दगडूशेठचं. तर इथे ना बघितलं तर खूप जास्त गर्दी होती. म्हटलं आतमध्ये गेलं तर 2-3 तास काही मी बाहेर येणार नाही, त्यामुळे बाहेरूनच दर्शन घेऊ. दुर्वा आणि फूल घेतलं मी आणि गेटपर्यंत आम्ही आलो. तर गेटपासून पण गणपती बाप्पा दिसतात आणि खूप म्हणजे खूप छान अशी गणपती बाप्पांची सुरेख मूर्ती.
मी पहिल्यांदा इथे आली होती आणि बाप्पांना बघितलं ना, मन खूप असं माझं प्रसन्न झालं. खरंच मला बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी पुण्यामध्ये यायचंच होतं. आज संकष्टी चतुर्थी आणि आज मला बाप्पांचं दर्शन मिळालं, लांबून का होईना, कारण मध्ये गेल्यानंतर बाहेर आलो नसतो आम्ही लवकर. तिथून पुढे मग आता आम्ही चाललो आहे पुढे खरेदीसाठी, शॉपिंगसाठी तुळशीबागेमध्ये. इथे पण मी पहिल्यांदाच आली, याआधी मी कधीही आलेली नाही आहे. पूजा आलेली होती तर पूजाला माहिती होतं, तीच आता आम्हाला सर्व काही दाखवते. पुढे खूप छान छान मस्त शॉप होते, बऱ्याच वस्तू तिथे मिळतात. मार्केटमध्ये गर्दी पण खूप जास्त होती. नाशिकला शालीमारमध्ये जशी गर्दी असते ना तशीच गर्दी इथे होती आणि त्याच रेंजमध्ये सर्व काही वस्तू होत्या, म्हणजे जास्त काही महाग पण नव्हत्या. पूजाला ही सँडल खूप आवडली लग्नासाठी, तर तिला 2-3 सँडल घ्यायच्या होत्या, चप्पल पण घ्यायची होती, तर ती बघत होती. तिला ही मरून वेल्वेटवाली आवडली आणि त्यावरती मोती वर्क केलेलं होतं. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेल मी, तिने घेतली. त्यानंतर मग रुखवतच्या शॉपमध्ये आलो आहे आम्ही. तर इथे बरेच शॉप असे आहे की तिथे रुखवत मिळतं. खूप जास्त तोरण, माळा, भरपूर काही साहित्य होतं डेकोरेशन करण्यासाठी जे आपल्याला लागतं ते. तुळशी बागेतले गणपती बाप्पा पण खूप सुंदर होते. इथे पण आम्ही फोटो काढला, दर्शन घेतलं आणि पुढे ना बाहेर असे शॉप होते खूप सारे, जिथे आपल्याला हळदीचा सेट किंवा अशी रांगोळी फुलांनी केलेली खूप छान छान मस्त डेकोरेशन करण्यासाठी वस्तू होत्या. तर इथून मी बऱ्याच वस्तू घेतल्या आणि हे हळदीचं ठेवण्यासाठी जे बनवलेलं आहे ना ते पण मला खूप आवडलं. पूजाला पण हळदीसाठी ज्वेलरी बघायची होती तर ती पण आम्ही इथे बघत होतो आणि अशा प्रकारचे सेट मला पाहिजे होते तर ह्या शॉपमध्ये मिळाले. पूजा आणि मी आम्ही दोघी पण 2 ते 3 तास तुळशीबागेमध्ये शॉपिंग करत होतो. आई आणि मिस्टर एका ठिकाणीच बसून होते. सागर दादा, राहुल जावई त्यांना नाश्ता करायचा होता, ते दुसरीकडे होते. आणि त्यानंतर मग आम्ही एका शॉपमध्ये आलो तर इथे आम्हाला लस्सी प्यायची होती, तर मँगो लस्सी आणि आईस्क्रीम घेतला आम्ही इथे, कारण उपवास होता ना, दुसरं काही खायचं नव्हतं. तर मग लस्सी पिली आणि त्यानंतर मग लगेच आम्ही निघालो शनिवार वाड्याकडे. गाडी तिथेच लावलेली होती, तर आता घरी जायचं होतं.
संध्याकाळचे 5 वाजले, आमची शॉपिंग झाली.
अजून खूप आहे, खूप शॉपिंग आहे.
आई आणि मिस्टर मागून येत आहे हळूहळू. आता निघतो आम्ही, फोर व्हीलर तिकडे लावलेली पार्किंगमध्ये, घरी निघायचं आहे. बराच उशीर झाला शॉपिंग करता करता, खूप गर्दी होती मार्केटमध्ये. चला.
कुठं चुकला होता?
माझी वाट पाहत चुकला होता. बघू फोन, बघू एक मिनिट.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, आजचा वार आहे मंगळवार. आम्ही रात्री 10 वाजेला घरी आलो. आल्यानंतर मग मसाले भात बनवला, जेवण केलं आणि लगेच झोपून घेतलं, कारण खूप जास्त आम्ही थकलेलो दमलेलो होतो प्रवासामध्ये, त्यामुळे मग शूट काही केलं नाही. आता सकाळी मस्त फ्रेशमध्ये उठलो. उठल्या उठल्या खूप सारे कपडे होते, तर कपडे धुवून झाले आमचे आणि घरातली साफसफाई सर्व काही आवरलं, कारण 2 दिवस घरी नव्हतो ना, मग त्यामुळे घरात पसारा होता. आणि आत्ता मस्त लग्नाची पत्रिका पॅकिंग करायचं काम चालू आहे. पूजा आणि पूजाचे पप्पा बसलेले. आमच्या घरामध्ये नवरी पण काम करते. नवरीने काम करायचं नसतं ग.
मग नवरीचा भाऊ मोबाईल बघतोय ना, मग थोडासा नाही का.
नवरीचा भाऊ, भाऊ काम करा ना.
थोडं खायला द्या ना गरीबाला.
<laughs> भूक लागली आहे. हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. स्वयंपाक पण चालू आहे माझा आहे ना, किचनमध्ये स्वयंपाक पण चालू आहे. आणि तुम्हाला मी पत्रिका, लग्न पत्रिका दाखवते. 2 कलरमध्ये आम्ही ना छापून घेतलेलं आहे, बनवलेलं आहे. आणि मी इथे बनवला आहे साधा भात, इथे बनवलेली आहे दोडक्याची भाजी आणि पोळ्या बनवायच्या बाकी आहे. चला, राहुलला भूक लागली, मी आधी ना स्वयंपाक बनवते, जेवण करते आणि परत तुमच्याशी बोलते. मिस्टर आणि पूजा दोघे पण पत्रिका पॅकिंग करताय. पत्रिकामध्ये आम्ही 2 कलर घेतलेले, रेड आणि येलो पिवळा. तर दोन्ही पण कलर शुभ असतात आणि मला खूप आवडले ह्या पत्रिका. तर पत्रिका तुम्हाला मी पूर्ण दाखवते कशा प्रकारे आणलेल्या आहे. तर ह्या पत्रिका आहे ना नाशिकवरूनच घेतल्या आम्ही, फक्त छपाई इथे सिन्नरमध्ये केलेली आहे. पत्रिकेवरती गणपती बाप्पा, मोराचा पीस, तबला, त्यानंतर मंत्र पण आहे गणपती बाप्पांचा. तर खूप छान आहे. वरती हे पॉकेट येणार आहे, पत्रिका आतमध्ये असणार आहे. आता मी तुम्हाला लग्नाची पत्रिका व्हिडिओच्या मार्फतच देते. ज्वालामाता लॉन्समध्ये पूजाचं लग्न आहे, ॲड्रेस पण आहे यावरती, पूजाचं नाव, नवरदेवाचं नाव आणि माझ्या सासू सासऱ्यांचे 2 फोटो इथे लावलेले आहे. त्यानंतर लग्न किती वाजता असणार आहे, रात्री म्हणजे संध्याकाळी लग्न असणार आहे, तर त्याचं सर्व काही इथे दिलेलं आहे. आणि खाली आमची फॅमिली, तर माझे सासरचे सर्वजण आहे, तर त्यांची नावं इथे दिलेली आहे आम्ही. आणि सर्वात शेवटी ना सईचा फोटो खाली दिलेला आहे. शेजारी राहुल आणि राहुलच्या पप्पांचं दोघांचं पण नाव आहे आणि दोघांचे मोबाईल नंबर पण आहे.
त्यानंतर इथे वरती सर्व काही नावं आहेत, तर ती माझ्या माहेरच्या फॅमिलीची नावं आहे. तर सर्वांची नावं आम्ही टाकली आणि अशा प्रकारे ही पत्रिका तयार केली. सर्व यूट्यूब फॅमिलीला आता मी पूजाच्या लग्नाची पत्रिका व्हिडिओच्या मार्फतच देते. सर्वांनी पूजाच्या लग्नाला या आणि तिला आशीर्वाद द्या. आता आम्ही दुपारची वेळ होती तर मार्केटमध्ये निघालो आहे, कारण पूजाच्या पप्पांना मला कपडे घ्यायचे होते. कपड्यांना पैसे आईवडिलांनीच दिले, कारण जागरण गोंधळ असल्यानंतर जावयांना कपडे घ्यावं लागतात ना. तर आम्ही दोघे आलो होतो, कारण त्यांना रेडीमेडच जीन्स लागते ना, तर ती घालून बघावी लागते, त्यामुळे मग आम्ही स्वतः आलो. आता इथे बऱ्याच जीन्स त्यांनी आम्हाला दाखवल्या, तर यातली मला ग्रे कलरची आवडली आणि आम्ही ती घेतली. पुढे तुम्हाला दाखवते. आणि त्यावरती शर्ट पीस घ्यायचा होता, कारण शर्ट ते रेडीमेड नाही घालत, त्यामुळे मग आम्ही शर्टचा कपडा बघण्यासाठी आता दुसऱ्या साईडला आलेलो आहे. तर यातून मला ग्रे कलरची जीन्स आवडली, तर ती त्यांनी घेतली आणि त्यावरती आता शर्ट पीस बघणार आहोत मॅचिंग. तर चला आता पुढे तुम्हाला दाखवते कोणता घेतलेला आहे. बरेच वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट पीस इथे आम्ही बघितले, तर मला आहे ना हा आवडला, हा छान वाटला आणि मॅच पण झालेला आहे जीन्सला, तर हा घेतला आम्ही. अजून एक ड्रेस घ्यायचा होता पूजाच्या पप्पांना, तर हा कुर्ता त्यांनी ट्राय केला, हा मला आवडला, पण थोडा लॉंग होता ना, तर म्हटलं कट करून घेऊ थोडासा. तो घेतला आम्ही आणि घरी निघालोय आता.
आता आम्ही घरी आलोय. पूजा गेली पार्लरमध्ये, राहुल दादा पत्रिकेचं काम करतोय. चला आता मी लगेच माझ्या जाऊबाई त्यांच्या घरी चालली आहे, त्यांना त्यांच्या साड्या पण देऊन टाकते.
बस.
आता मापाचा.
छान दिसतंय.
काय?
तुझी माझी हाईट सारखीच आहे ना.
आम्ही सर्वजण आता ज्वेलरच्या दुकानामध्ये आलो आहे. तर पूजाला हार बघायचा होता, तर मी ट्राय करत होते. तिला मला लग्नामध्ये हार द्यायचा आहे ना, तर तिला राणी हार, शाही हार आणि टेम्पल हार होते तिथे, तर ते बघतोय. तर तुम्हाला हा दाखवते मी घातलेला, तर हा शाही हार.
हा छान वाटतोय का? असा भरून वाटतोय ना? तो एकच पॅन्डल आहे त्याचं, ते गोल पॅन्डल एवढं गोल आहे ना, ते छान वाटतं. तसं याला पॅन्डल वगैरे काहीच नाही येणार.
शॉपमध्ये ना खूप जास्त हार नव्हते, पण जे काही आहे ना ते आम्ही बघितले. लॉंगमध्ये ना एवढेच हार तिथे लावलेले होते. हा राणी हार आहे, तर या प्रकारचा काही पूजाला घ्यायचा नव्हता. आणि हा पण खूप आवडला आम्हाला, 1.5 तोळ्यामध्येच होता, पण खूप मस्त याची डिझाईन होती. तुम्हाला मी जवळून दाखवते. हाराचं पॅन्डल पण खूप छान होतं आणि डिझाईन पण मला आवडली. त्यानंतर पूजाने हा पण ट्राय केला.
भरपूर मोठा पट्टा आहे.
कसं वाटतोय?
मस्त दिसतोय. आज आम्ही पूजासाठी ना हार बघायला आलोय. तर हार आणि हार तिला आवडला. मी आधी हा चॉईस केला होता खालचा, तर हाही मला आवडला, पण त्यापेक्षा ना तो छान दिसतोय असं सर्वांचं मत आहे. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये नेमका कोणता पूजाला छान दिसतो, हा की हा. हा पण ट्राय करायचा आहे अजून. मी माझ्यावरती ट्राय केले होते दोन्ही पण हार. तर तिला हार घेते ना मी, तर म्हणून मग आम्ही आलोय आज महावीर ज्वेलर्समध्येच आलोय, जिथे आम्ही कायम येत असतो.
कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता हार आवडला.
2-3 प्रकारचे हार आम्ही इथे ट्राय केले. पूजाला हा पण आवडला आणि हाही आवडला शॉर्टवाला. तर यामध्ये तुम्हाला कोणता आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून काही हार घेतलेला नाही आहे, फक्त बघायला आलो. घ्यायचा तर आहे पण त्यांना बनवायला सांगायचं आहे, तर नक्की आम्हाला सांगा. चला आता आम्ही घरी चाललो आहे. इथून पुढे पूजाला मामा मामीच्या घरी पण जायचं आहे, कारण अर्चना मामी पूजाचं केळवण करणार आहे. तो व्हिडिओ पण तुम्हाला पुढे येईल. मी घरी आल्यानंतर माझ्यासाठी शेहनाज मेहंदीचं पॅकेट आणलेलं होतं, ते भिजवते, कारण उद्या मला मेहंदी लावायची केसांना. तर ही मेहंदी ना भिजवताना यामध्ये मी काहीच टाकलं नाही, फक्त पाणीच टाकते. चला आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.